हाय हॅलो नमस्कार, मी वेदांकी, माझ्या वेदांकी लाईफस्टाईल चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेश आज आपण बनवणार आहोत झुणका भाकर. त्याच्यासाठी मी भाकरी तर ऑलरेडी रेडी करायला घेतल्यात आणि नंतर आपल्याला बनवायचं आहे झुणका. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या भाजून घेते, एक साईडला ठेवून घेते. आणि आता आपण कढई ठेवूया गॅसवरती. तर मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, बेसन घेतलं आहे, तेल, राई जिरं लागणार आहे, मसाला लागणार आहेत, कोकम, लसूण, कांदा, जेवढं प्रमाण तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी 3 कांदे घेतले, 2 कोकमं घेतलेत, त्याच्यानंतर 5-6 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात. तेल मी नेहमीच 3 पळी टाकते, तर मी 3 पळी तेल टाकून घेते कढईमध्ये. आता आपल्याला तेल गरम करायला सोडून द्यायचं आहे, तेल गरम होऊन द्यायचं आहे आणि बाकी तयारी करून घ्यायची आहे. तर बाकी लागणारं साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे जे मला लागणार आहे. आणि बेसन जे आहे ते पातळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बेसन आहे ते भाजलेलं बेसन आहे. शक्यतो झुणक्यासाठी भाजलेलं बेसन वापरलं तर खूप टेस्टी होते, म्हणजे डाळ भाजून बेसन तयार करतात ते घरचं बेसन आहे. तुम्ही बाहेरचं आणत असाल तर त्याला छान जरा परतून घ्या, भाजून घ्या आणि मग बनवा. एकदम खमंग असं बेसन झुणका तयार होतो. तर असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या ज्या गुठळ्या असतात सगळ्या तोडून घ्यायच्या आहेत, एकही गुठळी त्याच्यामध्ये ठेवायची नाही आहे. पाणी व्यवस्थित अगदी टाकून छान असं आपल्याला ते गुठळ्या तोडून घ्यायच्या आहेत. पाणी टाकलं की जे राहिलेले जर गुठळ्या असतील तर त्या वरती येतात, पाण्यावरती राहिलेल्या गुठळ्या परत तोडून घ्यायच्या. मी हात साफ करून घेतल्यानंतर त्याच्यात जे मसाले टाकायचे आहेत, ॲड करायचे ते करून घ्यायचे आहेत. तर मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहे. 2 ते 2.5 चमचेभर असं लाल मिरची पावडर टाकून घेतले. त्याच्यानंतर पाव चमचाभर हळद, पाव चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ते आता मसाले टाकले तेही मी एकदा छान मिक्स करून घेतले त्याच्यात. आणि आता आपलं तेल गरम झालं आहे.
तेल गरम झालं व्यवस्थित, तर आता आपल्या त्याच्यात मसाला ॲड करून घ्यायचे आहेत. सॉरी म्हणजे कांदा, लसूण, राई, जिरं वगैरे ॲड करून घ्यायचं आहे. तर पहिले मी टाकते पाव चमचाभर अशी राई, पाव चमचा जिरं, नंतर लसूण टाकायचे लगेचच, कारण तेल छान गरम झालं आहे. सोबतच कांदा टाकायचा आहे. लाल तिखट जर कुणाला नसेल चालत तर मिरची टाकली तरी चालते, किंवा आलं आणि मिरचीचा ठेचा असतो तोही टाकला तरीही चालतं. तर मी मिरचीच ॲड केलं आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित कढईमध्ये. कांदा थोडासा ब्राऊन शेड येईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यात कोकम टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. हे माझ्या भाकऱ्या अशा रेडी झाले आहेत, त्या थंड व्हायला मी ठेवून दिल्यात. कांदा पण आपला थोडा कलर चेंज करायला लागला आता. लसूण छान फ्राय झाले, कांदा पण होतोय. जे मी कोकम 2 घेतले होते त्याचे 4 पीस केलेत आणि ते टाकून ठेवलेत. आता थोडं थोडं करून सगळंच बेसन ॲड करायचं आहे त्याच्यात. जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणीही ॲड करायचं आहे. आणि छान असं ढवळत राहायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून ते बेसन खाली चिटकावं नाही म्हणून. आणि ते व्यवस्थित शिजतं हलवत राहिलं तर. असं छान मिक्स करत घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि बेसन छान असं एकदम शिजून घ्यायचं आहे. बेसन जसं आपलं शिजत जाईल तसं ते थोडं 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 घट्ट होत जातं.
त्याला आता कड येऊन द्यायचा आहे थोडासा. तोपर्यंत मी माझी कोथिंबीर कट करून घेते. धुवून छान अशी बारीक करून घ्यायची कोथिंबीर आणि शिजताना थोडी टाकायची आणि शिजल्यानंतर बाकी राहिलेली टाकायची. तर बेसन आपलं हळूहळू आता घट्ट होत चाललं आहे. भाकरीसोबत पाहिजे असेल तर एकदम घट्ट करून घ्यायचा आणि जर भातावरती पाहिजे असेल तर मी एवढं घट्ट नाही ठेवत, आपण पातळ ठेवतो. पण बेसनच्या पिठीपेक्षा मग कुळथाची पिठी भातासोबत खायला टेस्टी असते. छान असं आपलं बेसन शिजत चाललंय आता. तर आता कोथिंबीर चिरून आपण त्याच्यात ॲड करायची. थोडीशी कोथिंबीर त्याच्यात ॲड केले आणि ती छान मिक्स करून घेते पहिली. बेसन अजिबात खाली लागून नाही द्यायचं आहे, नाहीतर मग त्याची टेस्ट बिघडते. छान असं फेटूनच घ्यायचं आहे. असं मस्त झणझणीत झुणका तयार होतो. हिरवी मिरची टाकला तर अजून टेस्टी तयार होतं. थंडीतून वगैरे गरमीतून वगैरे कधीही खावा बनवा, छानच लागतं. बाकीचे सगळे कोथिंबीर मी टाकून घेते. गॅस बंद करते, 5 मिनटं गॅस बारीक करते आणि त्याच्यावर झाकण ठेवून देते.
5 मिनटं तसंच ठेवून दिलं होतं मी शिजायला आणि आता वरती झाकण ठेवून देते. झाकण ठेवून पण 5 मिनटं आपल्याला बारीक आचेवरती शिजवून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. ऐका, कट नाही केला, एवढा मोठा लांब झाला आहे. झाकण ठेवलेलंच. आता 5 मिनटं होऊन गेलेत, गॅस बंद करायचा आहे आणि छान असं गरम गरम झुणका भाकर खायला घ्यायची आहे. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. असं गरम गरम मस्त खायला घ्यायचं आहे.